कोण सांगेल इथे मोबाईल वापरू शकत नाही? ओके, मोनिका तोंडे. एका एकाने बोला, ज्याला कॉन्फिडंट आहे त्यांनी बोला. हा.
Mobile cannot be used here.
Mobile can not be used here. Absolutely. लक्षात आलंय सगळ्यांच्या?
सर, फर्स्ट टाइम here घेतलं तर?
हा, चालेल. Here, here हा ऍडवर्ब आहे ना, here हा ऍडवर्ब आहे. Here mobile cannot be used. Adverb जो असतो तो पुढे मागे.
सर, मी can not पहिलं घेतलं होतं.
No problem, no problem. Okay.
Can not use mobile here.
Here can not असं नाही. Here हा तुमचा ऑब्जेक्ट नाहीये. तुमचं असं म्हणणं आहे की मी मोबाईलच्या ठिकाणी here लिहिलं होतं असं म्हणायचंय तुम्हाला?
नाही, can not use mobile here. Can not पहिलं घेतलं.
नो. नो, मोबाईल ऑब्जेक्ट आहे ना, मोबाईल ऑब्जेक्ट आहे, तो पहिलाच यायला पाहिजे. ऑब्जेक्ट पॅसिव्ह मध्ये ऑब्जेक्ट कुठे आहे मग?
Cannot be used for mobile.
No, गलत. हे बरोबर आहे.
सर, मी सांगू?
Yes, second. परीक्षेबद्दल मला काल सांगितलं.
फॉर म्हणलं ना.
You will
परीक्षेबद्दल मला काल सांगितलं.
You informed will be at Monday.
You
You will tell me.
You will
Tell me about the exam tomorrow.
Okay, wait. हा, येस. हा, श्रेया, श्रेया सांगा, परीक्षेबद्दल मला काल सांगितलं.
I was told about exam yesterday.
Yes. Simple concept काय होती आपली? सांगितलं. तुम्ही जोपर्यंत ऑब्जेक्टला कन्फ्युज आहात तोपर्यंत तुम्ही काही यू, वी असं काहीतरी भलतं सलतं घेणार. सांगणारा कोण आहे का? नाही. सांगणारा कोणी आहे? नाही. पण सांगितलं कोणाला तो तुम्हाला दिसतोय बघा, मला.
मला.
बरोबर, तो आय, बरोबर. पण ही लची भाषा आहे. लच्या भाषेत आपण काय म्हणतो? वॉज. तो I was. आता क्रिया कोणती?
सर, मला एक विचारायचं होतं.
वेट, वेट, कम्प्लीट करतो मग.
ही क्रिया-
ओके, येतो मी तुमच्याकडे. I was told याचा अर्थ झाला मला सांगितलं. ओके, परीक्षेबद्दल about.
Okay.
About.
About exam.
About an exam. कधी?
Today.
Yesterday.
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 Yes. हा, आता विचारा, काय विचारायचं आहे?
ही क्रिया ज्याच्यावर होतं ते स्टार्टिंगला लिहायचं असतं ना?
बरोबर.
त्याला ऑब्जेक्ट म्हणतो ना आपण?
बरोबर, राईट.
सर, आपण फॉर एक्झाम नाही म्हणू शकत.
बरोबर, बरोबर.
फॉर फॉर हेतू दाखवतो ना.
एक्झाम.
फॉर हा शब्द हेतू दाखवतो. एखादी कृती झाली तर त्या कृतीचा हेतू फॉर दाखवतो. ओके, पण इथे परीक्षेसाठी शब्द नाहीये. ओके. ही गोष्ट, क्रिया जी आहे ती त्या गोष्टीसाठी घडली तर फॉर, एखाद्याच्या विषयी असेल तर अबाउट. ओके. सोमवारपर्यंत तुला कळविण्यात येईल. कोण सांगेल? सोमवारपर्यंत तुला.
सर, मी सांगते.
You were informed.
Yes.
You will be
Yes, हे कोण म्हटलं? हे बरोबर आहे. एका एकाने, एका एकाने. वेट, वेट, हा.
You were informed.
Wear वाला रॉंग आहे, वेअर वाले रॉंग आहे. हा.
You will be.
You will.
You will be. कोण म्हटलं?
You will be
उमा चव्हाण. ओके, ज्यांचं बरोबर आहे त्याने बोला. You
You will be
You will be
informed
informed
Till Monday.
Till Monday.
Till Monday.
Monday.
Very good. आता कोणीतरी you wear लिहिलं है ना? You wear लिहिलं ना तुम्ही कोणीतरी. पण ही लची आता, हा, मला कळतंय तुमच्या डोक्यात काय चालतं. तुम्ही फक्त ल बघताय फक्त, है ना? तुम्हाला वाटलं पाठीमागे ल आहे म्हणून इथे वाज वर आला पाहिजे. नाही, पण मराठी नावाची गोष्ट पण आहे की नाही आपली? एवढं तर सेन्स सगळ्यांना कळतं ना की सोमवारपर्यंत तुला कळवण्यात येईल म्हणजे फ्युचर बद्दल बोलतोय आपण. ल आहे याचा अर्थ प्रत्येक वाक्य भूतकाळात कसं काय असू शकतं? बरोबर? भविष्यातल्या वाक्यांना पण ल लागतच की, बरोबर? तो येईल, ती जाईल, मग काही शेवटी ल आला म्हणजे काय तुम्ही भूतकाळ समजाल का प्रत्येक वेळी? नाही. सो तुम्हाला ते समजलं पण पाहिजे की सर, हे फ्युचर आहे आणि फ्युचर मध्ये विल बोलतो आपण. Yes, very good.
Sir, मी इन्फॉर्म शब्द अगोदर लिहिलेला, त्याच्यानंतर will be right केलं.
गलत, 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 गलत. काहीही एक्सक्युजेस नाही किंवा तुमच्यासाठी काहीही वेगळं होणार नाही, कारण रूल जे आहेत तेच. तुम्ही म्हणणार, सर, मी सगळं तुम्ही सांगितलंय ते केलंय, पण हा इकडे केला, तो तिकडे केला. नो. ओके, क्रियापद will be नंतरच क्रियापद यायला पाहिजे. इन्फॉर्म क्रियापद नंतर will be असं तर शक्यच नाही. ओके.
आणि बोलायचं पुरा घरात करू नका.
ओके, म्यूट करा.
सर, बाय मंडे बोलू शकतो आपण?
म्यूट करा. बाय मंडे म्हणू शकता, बाय मंडे म्हणू शकता. फक्त फरक काय, बाय मंडे असं म्हटलं ना तर मग तुम्हाला संडेला पण कळवण्यात येईल, सॅटर्डेला पण कळवण्यात येईल. सो बायचा अर्थ त्याच्या अगोदर पण कळवण्यात येईल. पण टिल मंडे म्हटल्यानंतर सोमवार is the deadline. सोमवारच्या पुढे डेफिनेटली जाणार नाही, सोमवारच्या पुढे जाणार नाही, सोमवार पर्यंत कळवण्यात येईल.
पर्यंत.
सो हा फरक आहे. ओके.
आणि ऍट असेल तर सर?
ऍट नाही येणार, ऑन येईल. ऑन आला, ऑन, कारण आपण वाराला ऑन म्हणतो ना. ऑन मंडे म्हणजे सोमवारीच, बरोबर सोमवारीच. ओके, बरोबर सोमवार येईल त्या दिवशीच तुम्हाला कळवण्यात येईल, ना सोमवारच्या नंतर ना सोमवारच्या अगोदर. On Monday. जेव्हा तिला विचारलं तिने नकार दिला. कोण सांगेल?
When asked.
When asked, she refused.
When she was asked, She was
Wait, wait. हा, कोण मला मी कोण बरोबर बोलतोय त्याला मी बोलायला लावणार. हा, जेव्हा तिला विचारलं.
She was asked.
Asked.
When asked.
When
You.
She was asked.
Okay, काही जण म्हणतात when she asked. गलत.
When asked.
When she was.
Yes, हे कोण म्हटलं? Very good. When she was
When
Was asked.
असं कोणी म्हटलं? When she was
जेव्हा तिला
She was
asked. Yes.
She refused.
आता तुम्ही म्हणणार सर आम्ही असं म्हटलं शी आस्क्ड, पण त्याचा अर्थ काय झाला? तिने विचारलं. तिने विचारलं असून विचारणारी ही नाहीये, हे ऑब्जेक्ट आहे. सो वॉज घेणं गरजेचं आहे. So when she was asked, जेव्हा तिला विचारलं तिने नकार दिला. तिने नकार
She refused.
She refused.
She Refused or she rejected. हा, काही तुम्हाला जो नकारला शब्द तुम्हाला येत असेल तो लिहा. सो आता गंमत बघितलीत का? हे बघा, हे वाक्य पॅसिव्हच आहे, कळतंय का? आणि हे वाक्य ऍक्टिव्हच आहे. सो एकच व्यक्ती बघा, एकच व्यक्ती हीच आहे ती कोण जी आहे, आणि इथे पण तीच आहे, पण इथे ती ऑब्जेक्ट आहे आणि इथे ती सब्जेक्ट आहे. लक्षात आलं? ओके, म्यूट करा, कोणून कुठून तरी आवाज येतोय. ओके.
सर, मला एक विचारायचं होतं.
ओके.
मी असं लिहिलंय, she was rejected when asked to her.
Okay, she was rejected. Okay, आता गंमत काय, शी वॉज रिजेक्टेडचा अर्थ काय? तिला नाकारलं. तिला नाकारलं, पण तिला नाही नाकारलं. आपलं म्हणणं काय? जेव्हा तिला विचारलं तिने नकार दिला त्या गोष्टीला, तिने नकार दिला, तिला नाही नकारलंय कोणी.
तिने नकारलं. तिने नकारलं, बरोबर.
सो तुम्ही काय म्हणताय? शी वॉज रिजेक्टेड है ना, when she ask, जेव्हा तिला विचारलं. सो उलट होईल, मिनिंग उलट होईल मग टोटली. ओके, जेव्हा तिने विचारलं तिला नाकारलं टोटली. सो पॅसिव्ह कोण ऍक्टिव्ह कोण तुम्हाला कळलं पाहिजे. ओके, ही इमारत 2 वर्षात बांधली. ही इमारत 2 वर्षात बांधली.
This building was
कोण?
Building was
built.
Yes.
In 2
Built.
This building
years. Was
was
built
In the today.
Built
in 2 years. Built in 2 years.
In 2 years.
In 2 years.
Into the year.
Okay.
In 2 years.
In 2 years.
Very good. समजले सगळ्यांना? वाज का? कारण नॉर्मल लची भाषा आहे तर वॉजच, टेन्शन घ्यायचं नाहीये, बरोबर? नॉर्मल लची भाषा आहे.
सर, तिथे विदिन अ 2 इयर पण घेऊ शकतो का?
चालू शकेल. येस, विदिन म्हटलं तर 2 वर्षाच्या आतमध्ये कार्यक्रम तो उरकलाय. ओके, इन म्हटलं तर 2 वर्ष घेतलेलीच आहे असा अर्थ हो. Okay.
Completed.
Completed, constructed. तुम्हाला जर कुठला शब्द सुचत असेल तर लिहा ना, काही प्रॉब्लेम नाही. ओके, पण बेसिक तोडू नका. कुठल्या पण गोष्टीचं बेसिक असतं. शब्द चेंजेस होऊ शकतील, ठीक आहे. प्रत्येक जण आपापल्या परीने जो आठवेल तो शब्द लिहिल, बरोबर? पुढचा, त्याला जेलमध्ये पाठवायला हवं होतं. भाषा ओळखा आणि बोला. त्याला जेलमध्ये पाठवायला हवं होतं.
He should be.
Should be.
He गलत.
Should.
जे should be बोलतायत ते रॉंग आहे.
He should
जे should be बोलतायत ते रॉंग आहे. अजून ट्राय करा.
He should have been.
Very good.
He should have been.
Yes, कोण बोललं त्यांनी बोला. He
He should have been sent into the jail.
he should Have been. हीच तर गंमत आहे. तुम्हाला शुड कळला सगळ्यांना, पण तुम्हाला फक्त शुड कळला, बरोबर की नाही? Right. He should have been. आता गंमत बघा. He should have been sent.
Sent to jail.
कुठे? To jail. आता तुम्ही म्हणणार, सर, मग आम्ही करत होते ते रॉंग कसं? He should be, तर त्या शुडचा अर्थ काय होईल? त्याला जेलमध्ये पाठवायला पाहिजे.
पाहिजे होतं.
पाहिजे, ओनली पाहिजे. He should be sent. शुडने फक्त असा अर्थ होईल की त्याला जेलमध्ये पाठवायला पाहिजे. कधी? उद्या, परवा, पुढच्या काळामध्ये, इन फ्युचर. बट should हॅवचा अर्थ काय? त्याने गुन्हा केला होता, कळलंय? पण त्याला जेलमध्ये पाठवलं नव्हतं आणि तुम्हाला वाटते नाही, त्याला पाठवायला हवं होतं.
पाहिजे होतं.
सो should have.
पाहिजे.
सो नेहमी लक्षात ठेवा, शुड कधी, should have कधी.
हा, हवं.
ओके, गडबड होते वाक्याची पूर्ण. ओके, सातवं, चहा बनवण्यासाठी पहिल्यांदा पाणी उकळवलं जातं किंवा पाणी उकळवतात असं म्हणा काही.
Water was
Is boiled.
water okay, was गलत.
Was
Was क्रिया.
Is Is.
Water is, very good.
Is boiled first
Water is Boiled.
boiled.
making tea.
First boiled.
Water is boiled first. Boil नाही, water is boiled First.
Tea.
Yes.
To make tea.
First.
First boil नाही. Okay, water is boiled first. Okay, कशासाठी? कशासाठी? चहा बनवण्यासाठी. सो आता फॉर वापरा. हेतू दाखवायचा असेल ना, उकळवण्याचा हेतू पुढे दाखवायचा, उकळवणं कशासाठी, तर तुम्ही फॉर वापरू शकता. For Making
For making tea.
A tea. Yes. To पण वापरू शकता, टू पण वापरू शकता, पण मग तुम्हाला टू मेक म्हणावं लागेल. To make a tea. To.
To make.
For म्हटलं तर ING लावून बोलायचं. फॉर मेकिंग, फॉर मेक असं बोलता येणार नाही. ओके.
टू मेक टी असं दिलंय.
चालेल, टू मेक अ टी चालेल, हरकत नाही, तसं म्हटलं तरी चालेल. Okay.
Prepare tea.
Water is boiled first for preparing a tea. Okay, चलो ठीक आहे. Okay, preparing a tea. Okay. Computer कदाचित उद्यापर्यंत दुरुस्त होईल.
सर, मी सांगू?
हा, बोल. कोण बोलतोय?
Computer.
Very good. Computer may be.
Repaired till tomorrow.
Computer may be
Repaired till
repaired
Repaired Till
tomorrow.
till tomorrow.
Tomorrow.
In tomorrow.
Not in tomorrow, not in tomorrow.
Till, till.
हा, टिल, हा, टिल टुमारो म्हणजे उद्या, उद्याच होणार, उद्याच्या पुढे नाही जाणार, उद्यापर्यंत होईलच तुमचं. बाय टुमारो लिहिलं तर कदाचित आज पण संध्याकाळपर्यंत पण होईल असं आहे, पण टिल म्हणजे उद्यापर्यंत. Yes, very good. Cricket पावसाळ्यात खेळत नाही. क्रिकेट पावसाळ्यात खेळत नाही.
Cricket was not played.
पुन्हा वाज, वाज आला.
Is.
Is येईल. येस, तुम्ही is. Yes, cricket is.
Season.
Cricket is not
Cricket is not played
played
Play in rainy season.
In rainy season.
In rainy season. Yes, very good. So छान पद्धतीने तुम्ही ही सगळी वाक्य केलेली आहेत. ओके, सगळ्यांना आता कोणाला काही डाऊट आहे की सर इथे असंच का तसंच का, काही डाऊट आहे तुम्हाला?